नमस्कार भावांनो, आज आहे माझा पहिला ब्लॉग आणि सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy new year. मी पण ठरवलं की आज एक जानेवारीपासून आपण नवीन काहीतरी संकल्प घेतला पाहिजे. यूट्यूबवर ब्लॉग चालू करायचं एक मनात पूर्वी बरेच दिवसापर्यंत एक विचार होता, पण बरेच दिवस झालं आज बनवीन उद्या बनवीन असं म्हणत होतो, पण आज नवीन वर्षाच्या सुरुवातीवर तो योग आलेला आहे. तर चला मग आपण आलो आहे आज रानामध्ये आणि या आहे गावाचे शेत. एक तीन चार दिवसापूर्वी या गावाला पाणी देताना मी पालकाची भाजी पाहिली होती. पालकाची भाजी पण हे सहा महिन्यापूर्वी ज्यावेळेस येत या ठिकाणी भुईमुग होता त्या भुईमुगामध्ये ती भाजी होती आणि त्याचेच बी नंतर पडून याच्यामध्ये उगावली होती. पण त्या दिवशी ते एकदम छोटी छोटी होती, पण गव्हाला पाणी देताना व खत टाकलेलं असल्यामुळे म्हणलं ती वाढले का नाही पाहावी. चला तर मग आपण ते पाहूया आणि जर खाण्यायोग्य असले तर आज घेऊन जाऊया. संध्याकाळी पालकाची भाजी किंवा पालक भजी खाऊ शकतो आपण. Let's go. चला तर मग. अरे वा, या ठिकाणी तर पालकाची भरपूर भाजी दिसते. त्या दिवशी एकदम छोटी छोटी होती, पण खत पाणी भेटल्यामुळं चांगलीच वाढलेली दिसते. खाण्यायोग्य तर जशी झालेली आपण घेऊन जाऊ शकतो घरी. तर आज मग पालक भजीचा बेत चांगला घडतोय म्हणायचं. पालकाचं भजी खाण्याचा योग येतो आहे. कसं आहे मित्रांनो, ही पालकाची भाजी आलेली, ह्याला कोणत्या प्रकारचं केमिकल वगैरे काय वापरलेलं नाही. ही एक सेंद्रिय पद्धतीनेच आलेली भाजी, त्यामुळे ह्याची चव पण वेगळीच लागते. ज्यावेळेस मागच्या वेळेस पण आम्ही खाल्ली होती ना, एक नंबर भाजी तयार व्हायची. आणि त्याचप्रमाणे आता ह्या वेळेससुद्धा ना ह्याच्यावर कसली फवारणी नाही, अजून गावावरच फवारणी नाही, त्याच्यामुळं भाजीवर पडण्याचा तर काही विषयच येत नाही. ही सुद्धा एक सेंद्रिय प्रकारचीच भाजी आहे, खाण्यासाठी एकदम चविष्ट. तर चला आपण मग ही भाजी आता तोडूया. पालकाची पानं अशी छोटी छोटी, जी जी मोठी झालेली आहे थोडी, ती आपण काढून घेऊया. पालक भजी करण्यासाठी आपल्याला उपयुक्त होतील. आणि पहिलाच व्लॉग असल्यामुळं मित्रांनो जरा समजून घ्या, बोलण्याची अजून काही एवढी टॅक्ट नाही, पण सुरुवात तर केलेली, हळूहळू बरोबर त्यातलं टेक्निक येईन. अजून दुसऱ्या ठिकाणी पण आहे, त्या ठिकाणी येऊन पण घेऊ आपण.
याचं बी पडल्यामुळे हे रानात भरपूर ठिकाणी उगवलेली आहे. त्याचा आता सर्वांनाच आम्हाला फायदा होणार आहे. हो बरोबर, याला पण पाणी मस्त आहे आणि आपल्याला तेवढीच एक ताजी ताजी भाजी खायला भेटते बिगर औषध फवारण्याची. तुम्ही पाहू शकताय कशी हिरवीगार दिसते मस्तपैकी. आता गहू हा एक महिन्याचा झाला याला, अजून त्याला दोन अडीच महिने टाईम आहे गहू पूर्णपणे परिपक्व होण्यासाठी. म्हणजे आमच्या मांडवगणच्या यात्रेच्या आसपास गहू ह्यो पाण्यावाचून सोडावा लागेल. म्हणजे त्याच्यानंतर पाणी द्यायचं नाही, तो वाळल्याच्या नंतर डायरेक्ट मशीनने त्याला हार्वेस्ट करायचा. मित्रांनो, तशी भरपूर भाजी आपल्याला गावलेली, पालक भाजी बनवायच्या हिशोबाने भाजी आपल्याला चांगली गावलेली आहे. पाहतो मी अजून दुसऱ्या ठिकाणी. भाजीचं नियोजन आपल्याला झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही तशी भरपूर भाजी भेटलेली. आता आपण जाणार आहोत घरी. घरी गेल्याच्या नंतर याला स्वच्छ करून संध्याकाळी व्यवस्थित भाजी भाजी किंवा पालक भजी, शक्यतो पालक भजीच बनवणार आहे आपण. तर एक चांगल्या प्रकारे पालक भजी टेस्टी खायला मिळणार आहे आज. तर मित्रांनो, आजपासून मी अशाच प्रकारचे व्हिडिओ बनवणार आहे. आपले गावठी म्हणजे गावाकडील शेती, गावाकडील जीवन कसं आहे याच्यावर मी हे व्लॉग तयार करणार आहे. तर तुम्हाला कसे वाटतात, आवडतात, आवडले तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. चला तर भावांनो, मग जय मल्हार.